नमस्कार, आज तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. एक सूचना, काल दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा व्हिडिओ आपल्याला आला नाही आहे किंवा मी तो रेकॉर्ड केला नाही. कारण पहा, अगदी lokmat, लोकसत्ता, maharashtra times, त्यानंतर the Hindu सर्व वृत्तपत्रांमध्ये बजेटबद्दल चर्चा करण्यात आली होती व तत्पूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण बजेटचे सेशन वगैरे करणार नाही, तर मी पण व तुम्ही सर्वजण आपण मृणाल सरांचा व्हिडिओ पाहायचा आहे व मृणाल सरांनी तीन पार्टमध्ये तो व्हिडिओ कन्वर्ट केलेला आहे. ओके, तर प्लीज सर्वजणांनी U P S C unstoppable या चॅनलवरती जाऊन मृणाल सरांचा तो व्हिडिओ पहा. ओके, कारण मी पण तिथूनच तयारी करतो व त्यांनी पहा प्रत्येक डिटेलिंग घेतलेली, डेफिसिट म्हणजे काय वगैरे, आणि ते म्हणजे खूप बेस्ट पद्धतीने ते शिकवतात. त्यामुळे प्लीज सर्वजण दोन तारखेचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे बातम्या काही नव्हत्या, फक्त बजेट होतं, मग बजेट तुम्ही मृणाल सरांकडून शिकवा. व अगदी तुम्हाला सर्वांना माहिती असेल म-, असेलच की मृणाल सर अगदी अर्थशास्त्राचे म्हणजे देव आहेत असं आपण म्हणू शकतो त्यांना. ओके, म्हणजे कुठं पण जा तुम्ही त्यांच्याशिवाय म्हणजे भारतामध्ये तरी आज सध्याला कोणी नाही की ज्यांच्या म्हणजे मृणाल सरांच्या पलीकडे यू पी एस सीसाठी वगैरे अर्थशास्त्र कोणी चांगल्या पद्धतीने शिकवू शकेल. ओके, त्यामुळे खूप बेटर पद्धतीने तुम्हाला मृणाल सरांचं समजून येईल. ओके, आता त्यांचं काही मी प्रमोशन वगैरे करत नाही किंवा पण हे नाही आहे, पण पहा ते अगदीच चांगले आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही पण तिथूनच घ्या, म्हणजे क्वालिटी एज्युकेशन तुम्हाला तिथून मिळेल. त्यानंतर दुसरा राहिला मुद्दा, आता आणखीन एक सूचना म्हणजे, अ, उद्या चार तारीख, उद्याचं लेक्चर येईल आपलं, पण पाच तारीख आणि सहा तारीखचं जे व्हिडिओ आहे ते आपल्याला प्राप्त होणार नाही व पाच आणि सहा तारखेचं जे व्हिडिओ असेल ते सात तारखेपासून आपण कंटिन्यू करणार आहोत व सात तारखेला हे दोन्ही व्हिडिओ आपल्याला मिळून जातील. ओके, I hope तुम्हाला ह्या सूचना अगदी समजलेल्या असतील. त्यानंतर आता आपण पुढे जाऊयात, आजच्या वृत्तपत्राला सुरुवात करूयात. तर पहा, राज्यात दीड वर्षात सांस्कृतिक कार्यक्रमांवर सहाशे अकरा कोटी खर्च व सांस्कृतिक मंत्री यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी म्हटले की खर्च हा होणारच आहे. ओके, व खर्च झाला तरी काही होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यामुळे आपण ही न्यूज आता जास्त डिटेलिंग वगैरे चर्चा करायची गरज नाही आहे. ओके, आता बाकी तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे तुमचे ओपिनियन वगैरे असतील व ते पर्सनल ओपिनियन आपण मान्यच करूयात. ओके, त्यानंतर पुढची न्यूज पहा, राज्यात पाचशे एक्कावन्न टँकरनी पाणी पुरवठा, गतवर्षीच्या तुलनेत यंदा भीषण चित्र, दीड हजार गावांमध्ये टंचाई. आता या न्यूजचं बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे तर डिझास्टर मॅनेजमेंट आणि दुसरं काय आहे दुष्काळ, सॉरी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आलं दुष्काळ, यासोबतच पहा अल्निनो. ओके, अल्निनोमुळे काय झालेलं आहे, गेल्या वर्षी पाऊस पडला नाही व यावर्षी पण पाऊस पडण्याचे खूप कमी चान्सेस आहेत. ओके, कारण हवामान विभागाचा पण तसा अंदाज याच्यापूर्वीच राहिलेला आहे. मग पहा, अगदी जिओग्राफीमध्ये अल्निनो आणि ला निनाच्या जे कन्सेप्ट आहेत ना ते एकदा प्लीज पाहून घ्या व त्यावरती प्रश्न विचारण्याचे चान्सेस वगैरे आपल्याला जास्त इथं हायली वाढलेले आपल्याला दिसून येतात. पण यावर्षी भीषण दुष्काळ असेल असं आपल्याला नक्की इथं सांगता येतं. ओके, म्हणजे पाऊस तरी यावर्षी पडण्याचे जास्त चान्सेस नाहीत, पण पहा जर अशी स्थिती वगैरे जर राहिली तर खरंच म्हणजे खूप मराठवाड्यात तर खूप भयावह चित्र हे होणार आहे. त्यामुळे सर्वजण स्वतःची काळजी घेणं अगदी गरजेचंच आहे. त्यानंतर पुढे चला, मराठा सर्वेक्षण नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे, प्रशासनाचा दावा आचारसंहितेपूर्वी अहवाल सरकारकडे.
आता आचारसंहिता म्हणजे लगेच लागणारच आहे व पहा अगदी एक महिना जाऊ द्यात, मार्चमध्ये तर आचारसंहिताच आहे आपली, काळजी नका करू. मग या संदर्भाची ही बातमी आहे. शुक्रवार सायंकाळपर्यंतचे विभागीय सर्वेक्षण इथं दिलेलं आहे. पण ही पण न्यूज आपल्या U P S C आणि एम पी एस सीसाठी काही गरजेची आहे का, तर बिलकुल नाही. अद्याप पहा म्हणजे जेव्हा याचा अध्यादेश येईल किंवा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याबद्दल काही जजमेंट दिल ना त्यावेळेस आपण याला नक्की चर्चा करूयात. आता सध्याला याच्यात किती पण पडलात ना तुम्ही तर हे फरक फक्त सरकारच्या लेवलवरती आहे व सरकारच्या लेवलवरती असल्यानंतर काही नाही, ते अगदी चेंज होत असतं, कारण सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टामध्ये त्याला आव्हान तर होणारच आहे. त्यामुळे तेव्हाच आपण इथं चर्चा घेतलेलं अगदी बेटर होईल. त्यानंतर चंपई सोरेन यांना काल मुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आलेली आहे व काल अगदी सर्वांना माहिती असेल म्हणजे थोडंसं नाट्यरूपी वगैरे झालेलं होतं, ते आपण पुढे चर्चा करणारच आहोत. म्हणजे त्या न्यूजला जिथे पान पुढच्या पानावरती ती न्यूज येईल तेव्हा आपण पाहूयात. त्यानंतर पुढे चला पहा, जास्त काही बातम्या वगैरे गरजेच्या नाहीत, त्यामुळे थोडंसं मी दमाने स्पीडने वगैरे जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर पुढे पहा, अमळनेर येथे सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे काल उद्घाटन झालेले आहे. कुठं भरलेलं आहे अखिल भारतीय सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलन? अमळनेर येथे. ओके, आणि याचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर सॉरी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने. काल अगदीच त्यांनी खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने भाषण वगैरे दिलेलं आहे. पहा, तरुण खवळले तर प्रलय, संमेलनाध्यक्षांचा सरकारला इशारा, सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन. आता पहा, व त्यांचं अगदी बरोबर होतं. पहा, बेरोजगारीचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे. बेरोजगारीच्या याच विवंचनेतून शेतकऱ्यांप्रमाणे उद्या तरुणही जीवन संपू लागले तर ते खापर कोणाच्या माथ्यावर फोडायचे? व अगदी बरोबर आहे. पहा, बेरोजगारी आज आपल्याला डिज काय म्हणतो डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे म्हणून चांगली गोष्ट वाटत आहे, पण दोन हजार सत्तावीस नंतर डेमोग्राफिक डिझास्टर येणार आहे. भारताला याच्यापूर्वीच म्हणजे युन यू एनने आपल्याला आव्हान केलेलं आहे की बाबा तुम्ही आताच एम्प्लॉयमेंट जी आहे किंवा जे अनएम्प्लॉयमेंट आहे ते दोन हजार सत्तावीसपर्यंतच त्याला संपवा, अन्यथा जे डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणून आपण जिकडे तिथे डंका वाजवतो ना तेच आपल्याकडे डिझास्टर म्हणून घोषित होईल. ओके, मग ते डिझास्टर झाल्यानंतर पहा सरकारला ही बेरोजगारीची स्थिती कंट्रोल करता येणार नाही दोन हजार सत्तावीसच्या नंतर. मग दोन हजार सत्तावीसच्या नंतर जर बेरोजगारीची स्थिती कंट्रोल झाली नाही त्यावेळेस मग काय, बेरोजगार तरुण जर आत्महत्या करायला लागले तर आता पहा शेतकरी आत्महत्या होतात व आज आपण ते मान्य करतोय, म्हणजे तशा पद्धतीने आपण टीका वगैरे होत असते, पण बेरोजगार तरुण आत्महत्या करायला लागल्यानंतर काय करायचं मग? ओके, त्याचे खापर कोणाच्या कुटावर म्हणजे माथ्यावर फोडायचं, असं काल रवींद्र शोभने यांनी प्रश्न सरकारला वगैरे विचारण्याचा प्रयत्न केला व त्यांनी भाषणामधून अगदीच सरकारला थोडंसं जागृत करण्याचा पण प्रयत्न केला व हे खरंच खूप गरजेचे प्रश्न आहेत. पहा, त्यानंतर पुढे चला, एक लक्षात ठेवा, तरुणांची ऊर्जा वाहत्या पाण्यासारखी असते, ती जशी सृजनांची गंगोत्री होऊ शकते तशी तरुणांच्या हिताचे न घडल्यास प्रलयाचे कारण देखील ठरू शकते. व पहा, अगदी पाण्याचं स्वरूप तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणजे बेरोजगारांना त्यांनी पाण्याचं स्वरूप दिलेलं आहे, सॉरी म्हणजे तरुणांना त्यांनी पाण्याचं स्वरूप दिलेलं आहे, सर्वांना माहिती आहे. पाणी अगदी योग्य ठिकाणी गेलं तर ते ठीक, अन्यथा प्रलयाचं पण त्या प्रलयमध्ये पण त्याचं रूपांतर वगैरे होऊ शकतं. मग अगदी तसंच आहे, तरुणांची जी ऊर्जा आहे याचं तुम्ही जास्त म्हणजे नाद वगैरे करू नका, तशाच पद्धतीने त्यांनी थोडासा प्रयत्न केल्याचा प्रयत्न दिसतोय आपला, सॉरी म्हणजे समजावून सांगण्याचा थोडासा प्रयत्न त्यांनी केलेला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढे हे इथलं झालं. त्यानंतर आणखी त्यांनी म्हणत आहेत की जे प्राध्यापक वर्ग आहेत, आता पहा अगदी भरपूर आपले विद्यापीठ वगैरे आहेत जिथं प्राध्यापकांच्या जागा अद्याप रिक्त आहेत, पण एकीकडे दुसरे विद्यार्थी म्हणजे पूर्ण म्हातारपण वगैरे येत आहे त्यांना, तरी पण आपण प्राध्यापकाच्या जागा वगैरे भरत नाही. मग सरकारला म्हणजे प्रश्न कशा सॉरी म्हणजे सरकारला प्रॉब्लेम कशाची आहे प्राध्यापकाच्या जागा वगैरे न भरण्याचं कारण? ओके, आता त्यांनी स्वतः प्राध्यापक आहेत त्यामुळे त्यांनी त्याबद्दल अगदी डिटेल रित्या वगैरे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे व ते कदाचित आपल्याला पण पटत आहे. पहा की अगदीच दोन हजार सत्तावीसपर्यंतचे याच्या पूर्वीच्या रिपोर्ट आहेत, दोन हजार सत्तावीसपर्यंत बेरोजगारी संपवायला हवी भारतातली, अन्यथा डेमोग्राफिक डिझास्टर नक्की येईल. डेमोग्राफिक डिझास्टर म्हणजे काय पहा, आता अगदीच आज पण पहा ना तुम्ही, म्हणजे कुठं पण आता सोशल मीडियावरची एखादी पोस्ट व्हायरल झाली ना, त्यावर कोणी विचार न करता डायरेक्टली तिथं उत्तर वगैरे देतं किंवा पब्लिक सर्वजण एकत्र येऊन तिथं मारायला वगैरे उठत असते. ओके, मग अगदी तसं होऊ शकतं. पुन्हा पहा आता दीड जी बी डेटा तर आपल्याला कसं पण मिळतच आहे, मग त्या दीड जी बी डेटामधून कोणाला पण डायरेक्टली ब्रेन वॉश करण्यामध्ये तिथं नक्की मदत होऊ शकते. ओके, मग ही समस्या आपल्या देशासमोर उद्या चालून नक्कीच आपल्यालाच ही जी समस्या उद्भव झालेली आहे ना, ही आपल्यालाच कदाचित खाऊन घेऊ शकेल अशा पद्धतीची ही समस्या आहे. ओके, त्यामुळे वेळीच यावरती उपाय शोधणं हे खूप गरजेचे आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. राज्यात सव्वा लाखहून अधिक लखपती दिदी, म्हणजे लखपती दिदीबाबत काल हे करण्यात आलेलं आहे. पहा निर्मला सीतारामन यांनी काय केलं, बजेटमध्ये प्रावधान वगैरे केलेले आहेत, मग त्या संदर्भात हा लेख आलेला आहे. लखपती दिदी म्हणजेच काय, तर अगदी महिला बचत गट असतात पहा, किंवा जे महिला स्वतःहून कर एंटरप्रेन्योर करण्याचा प्रयत्न वगैरे करतात पहा, त्यांना आर्थिक सहाय्य देणे अशा पद्धतीची ही योजना आहे. ओके, मग त्यातून त्यांना लखपती वगैरे बनवणं. आता महाराष्ट्रामध्ये संगम संगमनेरमधील शोभना सोनवणे आणि पैठणच्या कालिंदा जाधव ही राज्यातील लखपती दिदीची दोन ठळक उदाहरणे आहेत. या योजनेअंतर्गत तीन कोटी महिलांना सक्षम करण्याचा केंद्राचा संकल्प आहे. म्हणजे आता नवीन संकल्प त्यांनी घेतलेला आहे. ओके, याच्यापूर्वी ही योजना कमी होती, आता थोडंसं लार्ज मेक it large अशा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यासोबतच पहा त्यांनी आणखीन ड्रोन दिदीची योजना पण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काय म्हणतो आपण, ज्या महिलांना आर्थिक विकास मंडळाकडून व्यवसाय मार्गदर्शन केले जाते, आता शेतातील फवारणीसाठी ड्रोन प्रशिक्षणही दिले जाणार आहे. ओके, म्हणजे शेतातील फवारणीसाठी ड्रोन प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून म्हणजे फवारणी वगैरे तशा पद्धतीने पहा, जर शेतामध्ये जर ड्रोनद्वारे फवारणी जर झाली तर त्याचे पण भरपूर फायदे वगैरे होतील, पण त्याचेच तशाच पद्धतीने निगेटिव्ह पण निगेटिव्ह पण आपल्याला तिथं गोष्टी दिसून येणार आहेत. ओके, आता मग ह्या ड्रोन शेतीचे फायदे आणि तोटे तुम्ही नक्की तुमच्याजवळ थोडंसं काय म्हणतो आपण सुचवून ठेवा, कारण पहा येणाऱ्या काळामध्ये ड्रोन शेती जे संकल्पना आहे ना ती क ती खूपच म्हणजे वाव वगैरे घेईल किंवा चर्चेत वगैरे असणार आहे, त्यामुळे थोडंसं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह त्याचे एकदा तुम्ही पाहून घेऊ शकता. ओके, ड्रोन शेती. त्यानंतर पुढे चला, सहाशे अकरा कोटी खर्च ते आपण पाहिलं. त्यानंतर चंपई सोरेन यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ.
पहा, झारखंडमध्ये चोवीस तासात काय झाले, विरोधकांच्या प्रश्नांमुळे सीतारामन संतप्त. काल सर्वांना माहिती आहे राज्यसभेचं सॉरी संसदेचं आपलं अधिवेशन चालू आहे. मग राज्यसभेमध्ये जे एक खडगे आहेत, खडगे यांनी प्रश्न केला सरकारला की नितीश कुमार यांना लगेच बारा तासाच्या आतच तुम्ही त्यांना शपथविधी देता, पण एकीकडे चोवीस तास उलटून गेलेली आहेत, तिथे त्यांना तुम्ही शपथ का दिली नाही? यावरती अगदीच सरकार वगैरे आक्रमक झालेलं होतं की तुम्ही जे राज्यपाल आहेत त्यांच्यावरती बोट कसं ठेवू शकता किंवा त्यांच्या कर्तृत्वाला कसा तुम्ही प्रश्न वगैरे चिन्ह लावू शकता, असं निर्मला सीतारामन तर खूपच संतप्त काल झालेल्या होत्या. मग त्यानिमित्ताने का होईना पण काल अगदीच मुख्यमंत्री त्यांची शपथविधी झाली. मग त्यानंतर त्यांचे जे आमदार आहेत, त्रेचाळीस आमदार जे आहेत चंपई सोरेन यांचे, ते लगेच रवाना झालेले आहेत हैदराबादला. कारण सर्वांना माहिती आहे आज सध्याला स्थिती कशी आहे की आमदार कधी फुटतील काही सांगता येत नाही. व यांचे अगदीच पहा तीन आमदारावरून हे राहिलेलं आहे, म्हणजे चाळीस एक्केचाळीसला यांचं काय आहे बहुमत असतं झारखंड विधानसभेचं. ओके, मग तिथून जर थोडंसं पण एक दोन आमदार जरी इकडे इकडे झाले ना, लगे यांचं सरकार वगैरे जाऊ शकतं. म्हणजे खूप नजीकवर ही येऊन पोहोचलेले आहेत, त्यामुळे यांना लगेच हैदराबादला वगैरे काय स्थानांतर वगैरे करण्यात आलं. पण पहा, ही समस्या अशी नाही आहे तर लोकशाहीमध्ये एवढं भीतीचं वातावरण निर्माण झालं हे खरंच चुकीचं आहे. पहा की म्हणजे एखाद्या पक्षाला एखादा पक्ष आपल्या पक्षाला गिळंकृत करल यासाठी आपण दुसऱ्या पक्षाला वगैरे दुसरीकडे लपवून वगैरे नेतोय, म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैव आपल्याकडे काय असेल मग. ओके, म्हणजे खरंच खूप वाईट ही स्थिती आहे की पहा चोवीस तास झाले तरी पण त्यांचा मुख्यमंत्रीपदाचं वगैरे हे नाही. त्यानंतर त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला की बाबा आमच्याकडे बहुमत आहे, आम्हाला प्लीज शपथ वगैरे द्या, तरी देखील त्यांच्यावर काहीच हे करण्यात आलं नाही, प्रतिक्रिया दिली नाही. पण ज्यावेळेस राज्यसभेमध्ये याचा सवाल उचलण्यात आला त्यावेळेस मग लगेच सर्व काही जे सूत्र आहेत ते हलायला लागले. म्हणजे अगदी खूपच म्हणजे आता तुम्हाला काही म्हणजे सॉरी म्हणजे तुम्हाला ही न्यूज समजत आहे किंवा नाही मला माहिती नाही, पण पहा जर याला थोडंसं तुम्ही जर खोलात जाऊन प्रयत्न केलात किंवा लोकशाहीला जर वाचवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केलात तर अगदी समजून येईल की कशा पद्धतीने आज सध्याला हे वातावरण वगैरे चालू आहे किंवा एक चिंतेचं वातावरण आपल्या इथं दिसून येत आहे बेसिकली. ओके, त्यानंतर पुढे चला, खासदाराच्या विधानामुळे काँग्रेसची कोंडी, हे स्किप करू शकता, याचं आपल्यासाठी काही गरजेचं नाही आहे. त्यानंतर पुढे चला, आता पहा कथित देशहितासाठीचे हत्याकांड. म्हणजे पहा देशहित हा एक शब्द लावला ना तुम्ही त्याच्या मागे कोणतंही कृत्य करा, बेकायदा कृत्य करा, त्याला वैधता मिळून जाते, अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. जर शक्य झालं तर तुम्ही वाचू शकता, पण सध्याला आपण एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या ह्याच्यामध्ये आहोत, अडकलेले आहोत, त्यामुळे मी आत्ताच रिकमेंड करत नाही आहे. तुम्ही जेव्हा लबासनामध्ये वगैरे जाल तेव्हा तुम्ही तिथं हे पुस्तक नक्की वाचू शकता, म्हणजे ही पुस्तकाची यादी वगैरे तुम्ही नक्की तिथं कलेक्ट करून ठेवा. ओके, त्यानंतर खांदे पालटाची खुमारी, फेडरर निवृत्त झाला, नडाल त्या वाटेवर आहे. त्या सुवर्णयुगातील जोकोविचला ग्रँड स्लॅम जिंकण्यासाठी नवीन पिढीशी टक्कर घ्यावी लागेल आणि ते सोपे दिसत नाही, हे मी याला इथंच स्किप करत आहे. त्यानंतर वसाहतवाद वारसाशी लढवण्याचे मार्ग, हा थोडासा वसाहतवादाचा चित्र वगैरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तेवढंसं मला काही असं हे केलं नाही की हे याचा आपल्याला यू पी एस सीला वगैरे रेफरन्स येईल. शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, अन्यथा मी रिकमेंड करत नाही आहे. त्यानंतर हिमालय नग नगाधिराज ठरला, म्हणजे हिमालयाची निर्मिती वगैरे तशा पद्धतीने इथं दिलेलं आहे, पण स्किप करा ना. सिलेबसमध्ये आपला जेवढा जेवढा पॉईंट आहे तेवढं घ्या तुम्ही. इलेवन्थ आणि ट्वेल्थच्या एन सी आर टीमधून पण जेवढा जरी केला तरी बेटर झालं. जास्त पी एच डी टाईप वगैरे जाऊ नका. जे विद्यार्थी ऑप्शनलचे आहेत जिओग्राफी त्यांनी वाचलं तर एखाद्या वेळेस ठीक आहे, पण आपल्यासाठी हे रेकमेंड नाही आहे. म्हणजे खोदा पहाड निकला चुहा, जास्त हे करून आपला कमी जर बेनिफिट होत असेल तर काही गरज नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. पहा, लोकसत्ताचे चतुरंग मिनी मॅगझिन आहे, त्याला आपण घेत नाही. ओके, स्किप करूयात. त्यानंतर पुढे maharashtra times. आता महाराष्ट्र टाइम्समध्ये धर्म तपासण्याची गरज, संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांचे परखड भाष्य. आता यांचं भाषण आलेलं आहे, शक्य झालं तर तुम्ही वाचा, अन्यथा आपण इथं लगेच थांबलं तरी चालेल. पहा, म्हणजे एक दोन बातम्या आहेत ज्या की आपण पाहून थांबणार आहोत. प्रमुख रस्त्यांचे ऑडिट होणार. काल जे अपघात वगैरे झालं त्या संदर्भात जी श्रीकांत यांचं मत आहे की आपण जे हे आहेत मुख्य रस्ते वगैरे आहेत त्यांचं ऑडिट करणं खूप गरजेचं आहे. व याच्यापूर्वी पण पहा, म्हणजे मुंबई महापालिकेमधील जेवढे हॉस्पिटल्स वगैरे आहेत तिथं जेव्हा जेव्हा आग लागली ना तेव्हा ऑडिट करण्याचा वगैरे प्रयत्न केला गेला. मग डिझास्टर मॅनेजमेंट असतं काय, तर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये हीच केस स्टडी आहे आपल्याकडे. ओके, हीच केस स्टडी आहे. आता पहा, औरंगाबादमध्ये स्वतंत्र तुकडी नाही आहे एन डी आर एफची. ओके, मग एन डी आर एफची स्वतंत्र तुकडी नसताना देखील I S आणि I P S अधिकारी जे होते त्यांनी स्वतःहून तिथं कारभार वगैरे सांभाळलेला होता. म्हणजे हे एक तुम्ही उद्या चालून जेव्हा आपण प्रशासनात जातो ना त्यावेळेस कशा पद्धतीने काम करायचं असतं यासाठी ही केस स्टडी होती कालची. ओके, म्हणजे हे खूप म्हणजे काल खूप मोठा एक हे टळलेला आहे, काय म्हणतो आपण ते, एक खूप मोठा अपघात काल टळला, जे की गॅस टँकर लीक वगैरे झालेलं होतं औरंगाबादमध्ये. मग त्या संदर्भाची ही केस स्टडी होती व औरंगाबादमध्ये एन डी आर एफची स्वतंत्र तुकडी नसताना देखील सर्व काही त्यांनी सुरळीत पद्धतीने पार पाडलं. हेच एक प्रशासनाचं एक काय म्हणतो सक्सेस आहे असं आपण तिथं डायरेक्टली मान्य करतो. त्यानंतर पुढे पहा, इथे एक लोकसत्ता सॉरी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक विचार आहे की विचारीपणाखेरीज अध्ययन व अध्ययनाखेरीज विचारीपणा दोन्ही निष्फळ ठरते. त्यामुळेच पहा आपण पण विचार आणि अध्ययन दोन्ही एकत्रच करत असतो. ओके, त्यामुळे मला मी सांगत असतो की थिंकिंग बेस्ड आपल्याला जास्त चर्चा करायची असते. ओके, त्यामुळे थिंकिंगला थोडंसं प्रयत्न करा तुम्ही. फॅक्ट पार्ट होत असतात, फक्त तुम्ही एकदा थिंकिंग वाढवा किंवा तुमच्या माइंडमध्ये सतत ते गोष्टी वगैरे चालू द्या, म्हणजे तुम्हाला थिंकिंग झाल्यानंतर लगेच फॅक्ट वगैरे लक्षात ठेवण्यास मदत होईल. त्यानंतर माझी माणसे माझी स्ट्रेंथ जी श्रीकांत I S आहेत. ओके, त्या संदर्भात म्हणजे काल त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे डिझास्टर तयार झालं होणार होतं त्याला त्यांनी टॅकल वगैरे केलेलं आहे, त्या संदर्भात त्यांचं इंटरव्ह्यू त्यांनी बोललेले आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. बाकी याच्यात पण काही बातम्या नाही आहेत पहा. हां, आता फक्त जर शक्य झालं तर तुम्ही हा लेख वाचा, त्यांचं भाषण आहे जे आपण लोकसत्तामध्ये शिकलो, सॉरी लोकसत्तामध्ये जे वाचलो ना तेच इथं त्यांनी दिलेलं आहे किंवा त्या भाषणाचा एक अंश देण्यात आलेला आहे, तुम्ही नक्कीच वाचून घेऊ शकता याला. तर आता इथं मी थांबतो.